नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. लहानपणीच मुलांना हे 10 संस्कार द्या, आयुष्यभर आनंदी राहतील. लहानपणापासून मुलांना काही गोष्टीची माहिती देणं खूप गरजेचं असतं. वाढत्या वयात मुलावर योग्य संस्कार केले नाही तर त्याच्या मनावर चुकीचा परिणाम होतो. मुलांनी चांगलं वागावं, कधीच कुणाचा अपमान करू नये, त्यांना चांगलं काय वाईट काय यातील फरक कळावा अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते. अशावेळी मुलांना लहानपणापासून काही गोष्टींचे संस्कार दिले तर मोठे झाल्यानंतर समजून घेण्यात अडचण येणार नाही. अशा कोणत्या 10 गोष्टी आहेत त्या मुलांना शिकवायलाच हव्यात. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या मुलांनाही तुम्ही उत्तम संस्कार देऊ शकाल. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे आईवडिलांचा आदर करणे. मुलांनी लहानपणापासूनच आपल्या आईवडिलांचा आदर करायला हवा. कोणतंही काम करण्याआधी आईवडिलांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. मुलांना लहानपणी शूरवीरांच्या गोष्टी सांगून प्रेरित करा. दुसरी गोष्ट म्हणजे मदत करण्याची सवय. मुलामध्ये सहयोग आणि एकमेकांना मदत करण्याची भावना असायला हवी. ही सवय लहानपणापासूनच असल्यास मुलं मोठेपणीही आदर्श व्यक्ती बनतात. मुलांना हळूहळू त्यांच्या जबाबदारीची जाणीव होईल आणि बाहेरच्या लोकांशीही चांगले वागतील. तिसरी गोष्ट म्हणजे कर्तव्यनिष्ठता. मुलं कर्तव्यनिष्ठ असायला हवीत. आपले कुटुंब, देश, मित्रमैत्रिणी, शाळा यांच्याप्रती जे काही कर्तव्य आहे ते पार पाडायला शिकवा. चौथी गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा. मुलांना आधीपासूनच खरं बोलण्याची सवय लावायला हवी आणि आईवडिलांनीही तसंच वागायला हवं. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या रस्त्यावर पुढे चालल्याने मुलांना कोणत्याही समस्या येणार नाहीत. लहानपणी मुलं खोडकरपणा करत खोटं बोलतात तरी त्याकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजावून सांगा. पाचवी गोष्ट म्हणजे प्रेम भावना. प्रत्येक मुलामध्ये असा नैसर्गिक गुण असायलाच हवा. तो ती सर्वांशी प्रेमाने वागेल आणि आपापसात प्रेमाची भावना असेल. सहानुभूती, करुणेची भावना असायला हवी. लहान मोठे घरात काम करणारे लोक प्रत्येकासाठी मनात प्रेम भावना असायला हवी. सहावी गोष्ट म्हणजे सहनशक्ती. आजकालच्या मुलामध्ये टॉलरेन्स खूपच कमी असतो. म्हणूनच आईवडील असण्याच्या नात्याने मुलांना पेशन्स ठेवण्याची सवय राहू द्यायला सांगा. मुलांना छोट्या छोट्या गोष्टीबद्दल सकारात्मक विचार करायला शिकवा. सातवी गोष्ट म्हणजे उज्ज्वल चरित्र. मुलांना आपल्या चरित्राप्रती जागृत राहण्याचा सल्ला द्या, कारण एकदा नाव खराब झाले की पुन्हा ते ठीक करणे कठीण होतं. धोकेबाज मित्रापासून दूर राहण्याचा सल्ला द्या.
आठवी गोष्ट म्हणजे देशाबद्दल आदर करायला शिका. मुलांना लहानपणापासूनच असे संस्कार द्या की ते देशाप्रती आपले कर्तव्य पार पाडतील. समर्पणाची भावना असायला हवी. देशभक्तीपर गीत ऐकवा. मोटिवेशनल गोष्टी त्यांना सांगा जा. नववी गोष्ट म्हणजे मोठ्यांचा आदर करायला शिकवा. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करायला शिका. त्यांच्याबद्दल आत्मीयता असल्यास मुलांना घरातीलच नाही तर बाहेरील व्यक्तीशीही चांगले वागतात. दहावी गोष्ट म्हणजे देवावर श्रद्धा. देवावर विश्वास ठेवण्याची सवय मुलांना लहानपणापासूनच लावा. यामुळे त्यांना कोणतंही चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल. ईश्वर सर्व काही पाहत असून आपण नेहमी चांगलं कर्म करायला हवं असा सल्ला देत जा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.